नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सूरज शिंदे, जाम, वाई तालुक्यातला आहे, जाममधला.
कोरेगाव मैदानावर आलाय.
हा, हिंद केसरी कोरेगाव मैदानात आलोय. आ, वाट बघतोय आ- अजून एकदा कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी बकासुर व्हावा याची वाट बघतोय आणि ते आतुरता मला लागली, त्यामुळे आज मी कोरेगाव हिंद केसरीच्या मैदानावर बकासूरसाठी आलेलो आहे. बकासूरबद्दल सांगायचं झालं तर बकासूर दैवी शक्ती आहे. आणि तुम्हाला जसं मागाशी मी बोलत होतो, तुमचं झालं नाही व्हिडिओ, बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला महेंद्रसिंग धोनी माझ्या मते आणि सगळ्या महाराष्ट्राच्या बकासूर प्रेमींच्या मते. कारण बकासूरच्या जो गळ्याला पडला तो मोठा झाला, बकासूरच्या गटात पडला, ज्या त्यानं ज्यानं बकासूरला हरवलं तो पण मोठा झाला. त्यामुळं बकासूर हा महेंद्र अं, क्रि- बैलगाडी क्षेत्रातला महेंद्रसिंग धोनी खेळाडू, महेंद्रसिंग धोनी, कारण त्यानं खूप खेळाडू मोठे केलेत बकासूरनं. आजपर्यंत इतिहास काढून बघा, बकासूरच्या पाच सहा हजार व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहेत. आ- इतिहास काढून बघा बकासूरनं किती खेळाडू मोठे केलेत, असे बहुत अं, खेळाडू मोठे केलेत. आणि जसं महेंद्रसिंग धोनीनं आपल्या भारत देशांना वर्ल्ड कप दिलं, तसं बकासूर प्रेमींना आणि मोहिल शेटला बा बकासूरनं अनेक ट्रॉफ्या दिल्यात, अनेक बक्षीस दिल्यात आणि बरंच काही दिलं आहे. त्यामुळं मी बकासूरचा फॅन आहे आणि बकासूरला कायम देव मानतो. बकासूरच्या जे जे विरोधात केलेत ना, त्यांचे दिवस बदललेत आज. आज त्यांची काय अवस्था आहे आपण बघू शकता. आणि एवढं सांगतो, रणजित शेठ निंबाळकरांचं स्वप्न आज पण अधूर राहिले. संग्रामसिंह पाटील ओगले वालीकरांचा त्यांनी तेजाबाई घातलेला, तरी पण बकासूर हा बकासूर आहे आणि बाक्या डॉन आहे. त्यामुळं बकासूरला मी सुनील मोरेंना पण सांगतो, तुम्ही तुमच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवा की बकासूरला तुम्ही बकासूर येताना पुकरा की बैलगाडी क्षेत्रातला महेंद्रसिंग धोनी, ज्यानं सगळ्या ट्रॉफ्या मिळवल्या, सगळं किताब मिळवल्या, सगळे टॉपची मैदानं मारल्यात आणि अं, तो त्यानं प्रत्येक खेळाडू मोठा केला आहे. त्याच्याबरोबर जो पडला त्याला पायऱ्याला अडचण येत नाही, बकासूरला त्यानं मोठं केलेलं आहे. त्यामुळं बकासूर हा महेंद्र बैलगाडी क्षेत्रातला महेंद्रसिंग धोनी. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव हां सुखदेव कांबळे.
नाव काय तुमचं?
अं, मुं- गाव माझं मूळ गाव नेवरी आहे. अं, मी आता जॉ जॉबला मुंबईला आहे. तर मी हा बकासूरला बघण्यासाठीच गा- मुंबईवरून आलो आहे गावी.
मुंबईवरून आलाय.
हां, आता हां, मित्रमंडळ आले, पण ते तिकडेच राहिलेत.
मित्रमंडळी आहेत का? होय.
हां, मी नंतर पण त्यांना घेऊन येणार इकडे बघण्यासाठी.
बकासूरबद्दल काय बोलू?
हां, मी बघ आत्तापर्यंत त्याला फक्त यूट्यूबवरतीच बघितलेला, प्रत्यक्ष कधी बघण्याचा योग आला नव्हता. हां, मध्ये आमच्या इकडे शिवणीला आलेले ते.
हां.
हां, पण त्यावेळी काय मी मी मुंबईला होतो. हां, मग आता कसं जरा सुट्टी पण आली लागून, तर मग मी आलो इकडे बैलगाड्या बघायला पण.
शर्यती असल्या म्हणजे बकासूरचं तुम्ही शर्यती बघता
हां, मी यूट्यूबवरती बघतो.
लाईव्ह.
हां, ज्यावेळी मला ऑफिसमधून वेळ भेटतो.